नमस्कार मंडळी, आपण आज या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत काळा मसाल्यापासून काळा भात. हो, कारण की हा भात आहे तो अगदी तुम्हाला आवडणार असाच, कारण की हा पांढरा शुभ्र तांदूळ दिसतोय ना, तो हा आहे इंद्रायणी आणि ह्या तांदळापासून तयार करणार आहोत काळा मसाले भात. तर आपण काळा मसाला तयार करून घेऊया पहिल्यांदा. चला तर गॅस चालू केला आहे आणि त्यावर ठेवायचं जे भाजायचं असतं ना पापड वगैरे ती जाळी ठेवायची आणि त्यामध्ये ठेवायचं दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. तर अर्धा किलोचा इथं मी भात करत आहे आणि त्यासाठी इतका मसाला घेत आहे. तर जरासं आपल्याला झणझणीत चमचमीत खायचं असतं म्हणून कांदा लसूण जरा जास्तच वापरायचा. तर कांदा ठेवला आहे भाजायला, टमाटर एक, लसूण तीन गड्डे घेतले आहेत, मिरच्या हिरव्या दोन आणि हे आहे खोबरं. तर हा आहे मसाला तर छान अलटी पलटी करून काळा काळा होस तर भाजून घ्यायचा. हे तर ह्याच मसाल्यानं सगळी कमाल झाली आहे या भाताची. तर मला वाटलं नव्हतं एवढाच मसाला वापरून हा माझा कुकरसुद्धा पोरं चाटून पुसून हा भात खातील असं वाटलंच नव्हतं, इतका छान हा मसाले भात तयार झालता. तर आता व्हेज मसाले भात तयार केला त्यासाठी तर भाज्या घेतल्या आहेत. भाज्या विसरायच्या कशाला, भरपूर भाज्या घालायच्या त्यामध्ये. तर गाजर, फ्लावर, टमाटर, शिमला मिरची, बीन्स, बटाटा, नंतर अशाच तुमच्याकडे कोणत्या भाज्या असतील फ्रीजमध्ये त्यासुद्धा तुम्ही घातल्या तर चालतात. मटार, भोपळा, कोबी काय असतील ती तुमच्या घरी. त्या माझ्या घरामध्ये एवढ्या फ्रीजमध्ये एवढ्या भाज्या होत्या त्या काढल्या आहेत बाहेर, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायच्या आणि आता काटकूट काटकूट करून घेऊया. गाजर घेतला आहे कट करून. तर असं आहे तरी पोरं ना आपलं काय बाकळ गाजर करून केलेलं खाणार नाहीत, पण ह्या भातातल्या ना पोराने आमच्या वेचून वेचून खाल्लं, कारण मसाला तितका छान झालता ना काळा हा, त्यामुळे ह्या भाताला वेगळीच चव आलती. तर आपल्याला जेवण बनवायचा जेव्हा कंटाळा येतो ना, म्हणजे आपला पहिला पर्याय कायच असतं माहिती आहे का, डाळ खिचडी, मसाले भात, जिरा राईस, वरण भात. भाताशिवाय आपला सोपा पदार्थ कोणता नसतोच, पण तोच भात आपण जरा ह्या स्टाईलनं बनवला ना तर तुमचा फेवरेट होऊन जाईल. तर एका टाइम तू भात चपाती आमटी केली असलं तरीसुद्धा हा भात तयार करायला तुमचा कायम आग्रह असणारच. तर इथं आपण भाज्या काटकूट करून घेत आहोत. टमाटर कट करून घेतला आहे, शिमला मिरची, बीन्ससुद्धा थोडा मोठा मोठा कट करून घ्यायचा, गाजर, बटाटा आणि ह्यातल्या तुम्हाला भाज्या कोणत्या आवडत नसेल तर तुम्ही हे सुद्धा ह्यातल्या भाज्या स्किप करून हा भात केला तरीसुद्धा चालतो. कांदा घेतला आहे कट करून, कांदा आपण ऑलरेडी थोडे दोन घेतले आहेत भाजून आणि हे सुद्धा फोडणीसाठी इथं कांदा घेत आहे. तर या पहिल्यांदा आपण फोडणीला घालणार आहोत कांदा, म्हणून इथं कांदा थोडा लांबडा चिरून घ्यायचा. मसाले भात म्हणलं की लांबडा कांदा हा येतोच, त्यामुळे लांबडा कांदा कट करून घेतला आहे. हा आहे फ्लावर, फ्लावरसुद्धा मोठा मोठा कट करून घ्यायचा. मसाले भातामध्ये सुद्धा कोणताही पदार्थ असला, भाज्या असतील तर बारीक कट करून घ्यायच्या नाहीत, काय होतं त्या भातामध्ये विरघळल्या जातात किंवा जास्त प शिजल्या की त्याला चव राहत नाही, पानसट लागतं. तर सर्व भाज्या छान अशा कट करून घेतल्या आहेत. भाज्या कट करायचं काम झालं आहे. आता चला आता मसाला आपण करून घेऊया. तर इथं बघा आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तर टमाटर आहे तो डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा. टमाटरला कट करायची गरज नाही, अगदी मऊ लुसलुशीत झाला असतो भाजून. खोबरा आहे ते चांगलं भाजलं आहे करपूस असं. तर तुम्हाला माहिती आहे का, आपलं दम बिर्याणी असते ना त्याच पद्धतीनं हा भात झालता. म्हणजे सगळे आहेत ते वस्तू करपलेल्या भाजलेल्या आणि त्याचा का नाही सुवास घरभर असा सुटला होता भाजलेला. तर आमचे सासरे वाकून बघ बघतात की आज सोना काय करायला लागला, लय छान वासायला लागला या. तर म्हटलं आज तयार करणार मसाले भात. न मसाले भात खाणारा माणूससुद्धा दोन दोन तीन तीन वेळा ताटामध्ये वाढून घेतला स्वतःच्या हातानं. हे मला आश्चर्य वाटलं की एवढा छान टेस्टी झालता. तर हे इथे कांदा वगैरे कट करून घ्यायचा, लसूण सोलण्याचा सुद्धा ताप घ्यायचा नाही, थोडासा हातानं थोडंसं टरफल काढायचं आणि डायरेक्ट त्या मिक्सरच्या जारमध्ये घालायचं. मग आपलं काम पण सोपं झालं की नाही. तर कांदासुद्धा छान असं वाफ निघत होता, हाताला चटके बसत होते, तरीही सुद्धा कांदा मी कट केला आहे. तर बघा छान असा हात काळा झाला आहे, हात स्वच्छ धुवायचा आणि नंतर यामध्ये घालायचा आलं कट करून, कोथिंबीर स्वच्छ धुवून घातली आहे देशी कोथिंबीर. आणि आता चला थोडंसं पाणी घालून हे बारीक केलं आहे मी, तुम्ही पाणी घातलेलं दाखवलं नाही, थोडंसं पहिल्यांदा बारीक करायचं असंच आणि नंतर पाणी घालून बारीक केलं आहे, प्युरी केली आहे त्याची. तर ही झाला आहे आपला आबरा का डाबरा काळा मसाला. त्या मसाल्याची कमाल म्हणजे तुम्हाला सांगू का, तर अशा पद्धतीने तुम्ही चिकनची बिर्याणी केली तरीसुद्धा चालते. तर माझ्या भाचा म्हटलासुद्धा की मामी अशाच पद्धतीने चिकन बिर्याणी मला एकदा करून दे गं, एवढा हरकून तो म्हटला म्हणजे त्याला शंभर टक्के मी करून देणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया भात तयार करायला. तर इथं ठेवला एक कुकर, कुकरमध्ये करणार आहोत किंवा टोपमध्ये केला तरी चालतं. तर कुकरमध्ये कसं शिजलाय की नाही बघायला लागत नाही, मग कुकर घेतला आहे, त्यामध्ये तेल घालायचं थोडंसं जास्त, तूप घातलं आहे, तूप ऑप्शनल आहे, आवडत असलं तर घाला, नसलं तर चालतं. तूप घालून आता ह्यामध्ये घाला सगळं छान तापलं की तेल आणि तूप की त्यामध्ये घाला तमालपत्री, नंतर आहे मोहरी आणि छान असा मोहरीचा डान्स झाला की त्यामध्ये घालायची जिरे. तर अगदी बेसिक मसाले वापरून भात तयार करणार आहोत. ते लग्नाच्या पंक्तीत असतो ना तसा, शाळेमध्ये मिळतो ना तसा. शाळेतल्या भाताची काय कशालाच आपल्याला ही लागू शकत नाही, ठाव ठिकाणा लागू शकत. शाळेचा भात तो शाळेचा भातच. मी तर वाट बघायची शाळेतल्या भातासाठी, ते काय वेगळेच दिवस असायचे, कारण आमच्या आचार्य काकांना खूप छान भात करायचे. तर ह्यामध्ये घातला आहे कांदा छान असा भाजून घ्यायचा दोन ते तीन मिनटं. तर मसाले भात करायचा झाल्यानंतर तुम्हाला दोन टिप्स सांगते, कारण माझे वडील आचार्य आहेत, तर ते म्हणतात मसाले भात करायचा झाला की कांदा थोडासा कच्चा ठेवायचा, सर्व भाज्या आहेत ना जास्त भाजायच्या नाहीत, अगदी भाजी करतो ना त्या पद्धतीने थोड्या कच्च्या ठेवायच्या, कमी वेळामध्ये भाजायच्या आणि म्हणजे तो मसाले भात ना खूप छान टेस्टी होतो. कांदा छान असा परतून घेतला आहे, त्यामध्ये घातले टमाटर, टमाटर आणि मिरची थोडं परतून झाले की भाज्यासुद्धा ॲड केल्या आहेत आणि लगेचच आपलं काळं वाटण आहे ना ते घालून घ्यायचं. तर काळ्या वाटणामध्ये काय वेगळी जादू होती कोणास ठाऊक, आमचा भात संपला, मस्तच मला आनंदच वाटायला लागला हा भात खाऊन आणि एखादा पदार्थ केल्यानंतर पहिल्यांदाच केला आणि छान आवडला की जरा वेगळंच आपलं वातावरण असतं की हां, मला हा पदार्थ छान जमला आहे. आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा बरं का ही रेसिपी. तुम्हीसुद्धा तुमच्या घरातले फेवरेट व्हाल आणि तुमच्या घरातल्या भातसुद्धा. तर ह्यामध्ये घालूया लाल तिखट, लाल काश्मीरची पावडर, हा आपला गोडा मसाला. तर ह्या गोडा मसालासुद्धा भात छान टेस्ट होतो, कुठलाही कशा पद्धतीने करा तरीसुद्धा. जे धना जिरा पावडर आणि ह्या तीनच मसाले घालून मी इथं हा मिक्स करत आहे. जास्त मसाले घालायची काही गरज पडली नाही, कारण की आपण काळं वाटण घातलं आहे आणि त्याचाच फ्लेवर असा त्या भाताला छान लागत होता. तर मसाला घालून थोडं तेल सुटोस तर मी भाजून घेतलं आहे. आणि नंतर तुम्हाला सांगते दुसरी गोष्ट, तर इंद्रायणी तांदूळ आहे तो अर्धा तास पाऊण तास भिजत घालायची गरज नाही. तर हा तांदूळ ना जेव्हा आपण भाज्या टाकतो तेव्हाच धुवायचा स्वच्छ आणि नंतर ह्यामध्ये घालायचा. तर इंद्रायणी तांदूळाचं कसं असं गिच्च भात होत असतो आणि भिजत ठेवला की ते काय होतं, एक किरवांजल्यासारखा भात होतो ना, त्याच पद्धतीनं असा हा भात होतो. त्यामुळं भाज्या टाकल्या की तिकडे धुवायला घ्यायचा आणि धुवून मग लगेचच टाकायचा. तर ह्या तांदळाचं तुम्हाला इंद्रायणी आवडत नसेल तर कोलम वापरा, बासमती वापरा, तुमच्या घरामध्ये कुठला अवेलेबल असेल त्या तांदळाचा वापर करून हा राईस केला तरीसुद्धा चालतो. तर ह्यामध्ये घालूया पाणी गरम करून. तर मसाले भात करायचा झाल्यानंतर पाणी गरम वापरा, म्हणजे भातसुद्धा छान टेस्टी होतो आणि झटपट पण होतो. त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ, हिरवीगार मस्त आपली देशी कोथिंबीर आणि ही आपली कस्तुरी मे कसुरी मेथी. ह्या कसुरी मेथीला अजिबात विसरायचं नाही. कुठलाही पण नवीन पदार्थ केला की ह्याचा भडीमार करायचाच. विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, मसाले भात म्हणा, जिरा दाल जिरा राय, दाल तडका ह्या गोष्टीसाठी ना कसुरी मेथी खूपच छान आहे. त्यामुळे ना सो गुणा टेस्ट येते. तर चला आता हे कसुरी मेथीचं कौतुक झालं. तर ह्याला आपण त्या कुकरचे झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या मारून द्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये हा भात तयार होतो. मला गिच्च भात आवडतो म्हणून इथं इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. तर त्यावरची फ्लावर, मिरची, बीन्स आणि गाजरसुद्धा काय देखणं दिसतंय आणि भातसुद्धा छान. आणि हा भात केल्यानंतर ना चार घरामध्ये कळणार बरं का, आज ना तुमच्या घरामध्ये काहीतरी केले असं शेजारची माणसं तुम्हाला विचारायला येणार की आज काय केलंय साऊ तुमच्या घरामध्ये, मग वास याय वास यायला लागला या. तर त्यांना सांगायचं आम्ही काळा वाटणाचं मसाले भात केला आहे. मला सुद्धा तसंच कमेंट आली म्हणून तुम्हाला सांगितलं, अनुभवाची बोलो. तर चला इथं घेतला आहे सॅलेड, कांदा घेतला आहे देशी आपला कट करून, दही घेतला आहे छान असं, आणि हा आपला काळा वाटणाचा मसाले भात, त्यावरचं गाजर, मोहरी आणि काळासुद्धा थोडासा दिसत आहे. आपलं मस्त असं ताट झालं आहे, कमी वेळातलं टेस्टी ताट तयार. आणि तुम्हाला सांगतो विशेष, एकदा हा भात केला ना तुम्हाला सारखं सारखं करावं लागणार आहे. आणि आता भाताचा एक घास घ्यायचा आणि खाल्ल्यानंतर म्हणायचं भारीच की हो.